नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 25 february 2025, वार मंगळवार, सकाळचे वाजले 9 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचे निलाव बघण्यासाठी. सर्वात महत्त्वाची सूचना मित्रांनो, जवळपास उद्या महाशिवरात्री असल्या कारणाने मार्केटला सुट्टी, त्याच्यामुळं शेतकरी बांधवांनी याची दखल घ्यावी. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला ट्रॅक्टर आणि पिकअपमधील दोन्ही बाजारावर बघायला मिळेल. आजची आवक आहे मित्रांनो, आज आवक मापतच आहे. जवळपास ते पिकअपच्या 3 ते 4 लाईनी आणि सरासरी या लाईनी एवढ्याच आहे. 17 ते 18 19 लाईनीची आवक ट्रॅक्टरची. बघू बाजारावर पुढील 5-10 मिनिटात सर्व क्वालिटीचे बाजारावर तुम्हाला बघायला मिळेल. टॉप क्वालिटी, लोएस्ट क्वालिटी, खाद, गोल्टी सगळे बाजारावर दाखवतो मित्रांनो. उन्हाळा कांदा पण दाखवेले. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. धन्यवाद. मार्केट चालू आहे आजचं सरासरी
आजचं मार्केट चालू आहे 23 ते 25 रुपयापर्यंत.
23 ते 25 सरासरी चालू आहे.
हा, तरी केंद्र सरकारनं जो 20% निर्यात शुल्क लावलेला आहे तो कमी केला पाहिजे, कारण शेतकऱ्याचा कांदा हा 2,500 ते 3,000 रुपये त्याला खर्च येऊ राहिला आणि यंदा आवरेज नसल्यामुळे आणि रोपं खूप खराब झाल्यामुळे ही मार्केट आहे आणि आवरेज खूप कमी आहे.
बरोबर.
बिघ्यात एकच ट्रॅक्टर निघतो, जिकडे दोन दोन ट्रॅक्टर निघायला पाहिजे. दरवर्षी काढतो आम्ही. तरी केंद्र सरकार एवढीच विनंती माझी की 20% जो निर्यात शुल्क तो 100 केला पाहिजे, शून्य केला पाहिजे. कारण कसं सरकार म्हणतं, केंद्र सरकार म्हणतं आम्ही शेतकऱ्यांचं, मोदी साहेब म्हणतात आम्ही शेतकऱ्यांचा विचार करतो. 20% लवकरात लवकर केला पाहिजे, नाहीतर येत्या निवडणुकीच्या काळात जशी लोकसभेला जसा फटका बसला तसा इकडून पुढे विधानसभा तर झाली, पण खूप जनता चिडलेली, कारण खर्च खूप होऊ राहिला,
बरोबर. उत्पादन नाही निघू राहिलं तेवढं.
उत्पन्न कमी निघू राहिला, आवरेज खूप कमी.
गाव कोणतं आपलं?
खेलदरी.
खेलदरीचे गाव. ठीक आहे. कांद्याची काय परिस्थिती? उन्हाळा कांदा
कांद्याची परिस्थिती, उन्हाळा कांदा होणार नाही माल, कारण रोपं लेट झाले, रोपं लेट झाल्यामुळं लागवड लेट झाल्यामुळे उष्णता खूप पडलं, जे थंडी भोगणार नाही, त्याच्यामुळे आवरेज निघणार नाही.
लागवडी लेट झाली. बरोबर. ठीक आहे, चालेल चालेल, ओके, धन्यवाद. ट्रॅक्टरमध्ये निलाव चालू झाले मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला क्वालिटीनुसार बाजारावर बघायला मिळेल. पहिलेच ट्रॅक्टर आहे, नंतर पिकअपचा पण आहे व्हिडिओ. क्वालिटी बघू शकता, याची जवळपास 45-50 प्लस साईज आहे. काय भाव झाला दादा? 2300. कुठला आहे कांदा? कुंभारीचा कांदा आहे. 2300, 2300 रुपये. ठीक आहे. सुपर डार्क कलर मध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची. 50-55 प्लस साईज आहे. काय भाव झाला दादा?
2611.
2611. कुठला आहे कांदा? कातरणीचा कांदा आहे. 2611 रुपीज.
कातरणीची माल एकच नंबर.
बियाणं कोणतं आहे माऊली? का नारळी बियाणं आहे.
नारळी.
ठीक आहे. चला, हा रेड कलर मध्ये मीडियम साईज मध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची. जवळपास 40-45 पासून तर 50 पर्यंत साईज. 2351. कुठला कांदा? शेलूचा कांदा आहे. 2351 रुपीज. बियाणं साधंच आहे का? ठीक. उन्हाळा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती? 2701 रुपये. कुठला आहे कांदा? नंदुरबारचा आहे. 2701 रुपये, 2701 रुपीज. बियाणं कोणतं होतं हे?
बियाणं सांगा हो, बियाणंवाले सांगा हो, थांबा ना.
गजानन.
गजानन बियाणं ना नाव
ठीक आहे, चालेल. नंदुरबार का? ओके, चालेल, धन्यवाद. माऊल्या 2400. कुठला आहे कांदा? हरसूलचा. ठीक आहे. 2401 रुपये, 2400. बियाणं कोणतं आहे?
हे पुढे बुरसंगी ना.
ठीक. हा 2351 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज मध्ये 2351 शिंदवड.
2361 रुपये.
हा 2361, 2361 रुपीज. कुठला आहे कांदा?
बहादुरी.
तिसगाव बहादुरी. गेला माऊल्या मीडियम साईज मध्ये 2325. कुठला आहे कांदा? कुंभारीचा कांदा आहे. 2325, 2325 rupees medium size मध्ये. शिंदवडकर काय गेला आज? 2375 रुपये शिंदवड. काय भाव गेले माऊली?
2290.
हे उन्हाळ्याचे आहे का?
नाही, लालची.
लालचे 2290 रुपये मीडियम साईज मध्ये. ओके.
एकच नंबर माल गेलाय.
ओ, गाव कोणतं आपलं?
रोशन.
आपले माऊली? 2351 रुपये, 2351 रुपीज, 2351. कुठला कांदा? पालखेडचा आहे. ठीक. मिरची गेला माऊल्या? 2330 रुपये, 2330 rupees. Quality बघू शकता कांद्याची. कुठला दादा कांदा? शिंदवडचा. हा 2301 रुपये जायले. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज माल आहे मीडियम साईज मध्ये. कुठला आहे कांदा? बोराळ्याचा कांदा आहे. ठीक. मीडियम साईज मध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची, रेड कलर मध्ये 2331. कुठला आहे कांदा? बहादुरीचा आहे. 2331 रुपये रेड कलर मध्ये. बियाणं साधंच आहे की माऊली? 2360. कुठला आहे कांदा? पालखेडचा आहे. 2360 रुपये सुपर रेड कलर मध्ये. कुठला आहे दादा कांदा? तिसगाव बहादुरीचा. कांदे अजून किती राहील शिल्लक?
आहे ना अजून दोन एक बिघे.
ठीक आहे, चालेल, चला, धन्यवाद. काय बघायला दादा? हा 2351 रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज. कुठला दादा कांदा? दादा हा 2351 राहिले. क्वालिटी बघू शकता, रेड कलर मध्ये 50-55 प्लस साईज आहे. कुठला दादा कांदा? चिंचकी. हा 2400 रुपये. कुठला आहे कांदा? शिंदवडचाच कांदा आहे. 2400, 2400 रुपये. ठीक आहे. हॅलो. 2300. कुठला आहे कांदा? वडाळीचा कांदा आहे. ॲव्हरेज माल आहे मीडियम साईज मध्ये 2300. बियाणं साधंच आहे का? बघायला काका? हा 2400 रुपये जायले. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 50-55 प्लस साईज आहे. कुठला आहे कांदा? तीसगाव बहादूर. हॅलो दादा, काय बघायला? 2401. कुठला आहे कांदा? झोपूळचा आहे. ठीक. काय बघायला काका? 2345. कुठला आहे कांदा?
आडगाव.
आडगावचा कांदा आहे. 2345. 2425 रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता कांद्याची, सुपर रेड कलर मध्ये साईज आहे त्याची, जवळ 55-60 प्लस साईज आहे रेड कलर मध्ये. तुमचा आहे का? कुठला आहे गाव कोणता आपलं?
शिंदवड.
शिंदवडचं. बियाणं कोणतं आहे?
बियाणं काय माहिती.
घरगुती बियाणं आहे. ठीक. काय गेली?
1700 रुपये.
1700 गेली. सुपर गोल्टी. क्वालिटी बघू शकता गोल्टीची, रेड कलर मध्ये 1700 रुपये. ठीक. कुठली गोल्टी?
वडनेर भैरव.
ठीक, ओके.
2314.
2314 रुपये जायले. ॲव्हरेज माल आहे मीडियम साईज मध्ये. कुठला दादा कांदा? वडनेरचा. ताजा आहे कांदा. काय भाव गेला? 2314 रुपये जायले. ताजा कांदा आहे. कुठला दादा कांदा? वडनेरचा. बोली. हा 2300 जायले. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज माल आहे, ताजाच कांदा आहे. कुठला कांदा?
2352. कुठला आहे कांदा? वडनेरचाच. ठीक आहे, 2352 रुपये. ओके, धन्यवाद. 2100 रुपये जायले गोल्टा. कुठला दादा गोल्टा? लोखंडेवाडीचा. ठीक, ओके, धन्यवाद. दुसऱ्या लाईनी बसून पिकअपचे निलाव बघू, बाजारभाव जाणून घेऊ. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. क्वालिटीनुसार तुम्हाला बाजारभाव बघायला मिळेल. याची सुपर रेड कलरमध्ये क्वालिटी आहे, जवळपास 50+ साईज आहे. सुपर रेड कलर. काय बघायला दादा? 2390. कुठला आहे कांदा? केलदरीचा कांदा आहे. 2390 रुपये. क्वालिटी बघू शकता. आपला काय गेला माऊली? 2200 रुपये. कुठला आहे कांदा? दरसवाडीचा आहे. ठीक. आपला उन्हाळ कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. गुलटी काय भाव झाली ती गुलटी? 1158. ठीक आहे, 1158 रुपये होईल. उन्हाळ कांद्याची गुलटी आहे, 1158 रुपये. हा. किती आपला आहे का? ठीक आहे, हा 2300 गेला. आपला कोणता आहे का? किती गेला हा? हा 2300 रुपये जाईल. मीडियम साईज मध्ये क्वालिटी बघू शकता. रेड कलर मध्ये 40-45 प्लस साईज आहे. कुठला आहे काका कांदा? कान मंडळ.
2330.
2330 रुपये. कुठला आहे कांदा? रेडगावचा कांदा आहे. ठीक. काय गेला माऊली? 2300, 2331 रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 2331. कुठला आहे कांदा? बाहेर माऊली.
गोल्टी गेली
1900 रुपये. कुठली गोल्टी? खडक ओझरची. काय गेला हो काका?
2300.
हा 2300 रुपये जाईल. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे कांदा? वडनेरचा आहे. बियाणं कोणतं आहे? घरगुती. काय बघायला?
2360.
2360. कुठला आहे कांदा? उर्दूचा कांदा आहे. 2360 रुपये. रेड कलर मध्ये क्वालिटी बघू शकता. मीडियम साईज मध्येच कांदा आहे. ठीक. काय गेली माऊली? 1500. कुठली गोल्टी? ठीक. काय गेले हो काका?
2380.
2380 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता, 50 प्लस साईज आहे. कुठला आहे कांदा?
केलदरी.
खेलदरीचा कांदा आहे. बियाणं कोणतं आहे?
बियाणं येलोरच आहे.
येलोरा बियाणं पुण्यातलं आहे का? ठीक आहे, चालेल चालेल. ओके, धन्यवाद. काय गेला दादा?
2353.
2353 रुपये. कुठला आहे कांदा? छडवेल, साक्री तालुका. ठीक आहे, 2353 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. दादा, तिकडे उन्हाळा चालू झाले की नाही अजून?
आता चालू आहे हो, तिला 15.
ठीक. काय गेला?
2360.
2360 रुपये. कुठला आहे कांदा?
खेलदरी.
खेलदरीचा कांदा आहे. 2360 रुपये. ठीक आहे, रेड कलर मध्ये.
तुम्ही काय, तुमचा काय बिझनेस चालू झाला काय दिसते नाही ना. 2380.
2380 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. रेड कलर मध्ये क्वालिटी जवळपास 50 प्लस साईज आहे. कुठला आहे दादा कांदा?
तळवाडी.
तळवाड्याचा. काय गेला? किती गेला?
बोला साहेब.
किती गेला आज?
2400. हा, 2400 गेला.
2400 झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, सुपर रेड कलर मध्ये. आज बरं आहे का मार्केट थोडं?
हा, 100 वाढलं.
कालच्या पेक्षा बरं आहे थोडं. ठीक. किती गेला आपला? नाही, 2380 रुपये. कुठला आहे कांदा? रानवडचा. गोल्टी काय गेली? 1650 रुपये जाईल गोल्टी. क्वालिटी बघू शकता गोल्टी, सुपर गोल्टी. कुठली काका गोल्टी? काय गेला खात? काय गेला?
1050.
1050 गेले. कुठली खात?
शेलू.
शेलूपुरीची. ठीक.
हा 2352 मीडियम साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज मिक्स आहे. कुठला दादा कांदा?
आडगाव टप्पा.
ठीक. 1550 रुपये जाईल गोल्टी. कुठली गोल्टी? गोल्टी कुठली आपली? जो 2460, 2460 झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, 50 प्लस साईज रेड कलर मध्ये. 2460, 2460 रुपीज. दादा?
2380.
2380, 2380, 2380 rupees. Quality बघू शकता कांदे, सुपर रेड कलर मध्ये. कुठला कांदा? शेलूच आहे. काय झाला माऊल्या? 2415 रुपये. सुपर कलर मध्ये गुलाबी. कुठला आहे कांदा? आडगावचा कांदा आहे. बियाणं कोणतं आहे? घरगुती. ठीक. काय गेला? 2352 रुपये मीडियम साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता. कुठला आहे आता कांदा? कान मंडळ. काय भाव गेला काका? 2352 रुपये, 2352 रुपीज. कुठला आहे कांदा? काय गेले माऊली? 2360. कुठला आहे कांदा? पुरी. काय भाव गेले दादा? 2360 रुपये. कुठला आहे कांदा? नांदूरचा. काय भाव गेले माऊली?
2361.
2361 रुपये, 2361 rupees. Quality बघू शकता. कुठला आहे दादा कांदा? पुरी. शेलूपुरी. 2330 रुपये. कुठला आहे कांदा? मसूची वाडीचे. ठीक. काय बघले दादा हे? 2400, 2376 रुपये. कुठला आहे कांदा? तळवाड्याचं. बियाणं कोणतं आहे? घरगुतीचे. काय बघायला? 2360 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मोठ्या साईज मध्ये. कुठला आहे कांदा? नांदूरचा आहे. ठीक. 2311. ताजा कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. 2311. कुठला आहे कांदा? उर्दूळचा आहे. काय बघायला? 2290 रुपये. ठीक. गेले माऊली? किती गेले? 2380 रुपये. कुठला आहे कांदा? उर्दूचाच कांदा आहे. 2380 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची.
2360.
2360 रुपये मीडियम साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज रेड कलर. कुठला आहे कांदा? परसूल. भाऊ? 2325 रुपये मीडियम साईज मध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. बियाणं कोणतं आहे? गाव कोणतं? उर्दूळ. ओके. काय भाऊ? हा, 2370. कुठला आहे कांदा? वाडळी. गोल्टी किती गेली? 17. कुठली गोल्टी? शिंदेवाडी. गोल्टी किती गेली? 1490. ओके.
2300 रुपये.
2300 रुपये झाला. आपण क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम मिक्स आहे. क्वालिटीमध्ये जवळपास 40-45 प्लस साईज आहे. कुठला कांदा? दरसवाडी.
2311.
2311. कुठला कांदा? दरसवाडीचाच कांदा आहे. 2311 रुपये. काय भाव झाला दादा? 2452. ठीक आहे, 2452 रुपये होईल. क्वालिटी बघू शकता कांद्याची, जवळपास 50 plus red super dark colour मध्ये. कुठला आहे कांदा?
आडगाव.
आडगावचं. बियाणं कोणतं आहे?
ये चायना आहे ना.
डबल पत्ती. ठीक.
2300 रुपये. 2330. कुठला आहे कांदा? ओझरचा कांदा आहे. 2330 रुपये. क्वालिटी बघू शकता. ओके. गावठीमध्ये का? काय भाव गेला?
2314.
2314 रुपये. गावठी कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 2314. कुठला आहे कांदा? वाडळी. ठीक. सुपर डार्क कलर मध्ये क्वालिटी बघू शकता या कांद्याची. काय भाव गेला माऊली हा?
2452.
2452 रुपये. कुठला आहे कांदा? कातरणीचा कांदा आहे. 2452, 2452 rupees. आता आज 2414 रुपये. कुठला आहे कांदा? कातरणीचाच कांदा आहे. 2414. नारळी का डबल पत्ती? ठीक. किती झाला दादा आज? 2451 रुपये. मीडियम मिक्स आहे थोडा. क्वालिटी बघू शकता. कातरणीचाच कांदा आहे. साधा आहे ना बियाणं? किती झाला हो काका? हा, 2460. 2360. कुठला आहे कांदा? एक रुपयाचा आहे. 2360 रुपये. ठीक. 2360 रुपये. ठीक. कुठला आहे कांदा? पाटोद्याचा. येवला.
24.
हा 2400 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता. रेड कलर मध्ये सुपर डार्क कलर आहे. कुठला आहे कांदा?
तळेगाव.
तळेगावचा कांदा. बियाणं कोणतं आहे?
साधं बियाणं आहे.
ठीक. किती गेला दादा? 2340. कुठला आहे कांदा? खडक माळेगावचं आहे. ठीक. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचे सरासरी बाजारभाव कांदा चालू आहे. 100 किलोसाठी, 1 क्विंटलसाठीचा बाजारभाव जवळपास 2300 रुपयापासून तर 2500 रुपये सरासरी चालू आहे. बाकी हायेस्ट 27-28च्या पुढेच आहे. आणि सरासरी गोल्टीचे बाजारभाव आहे मित्रांनो, 1500 ते 1600 1700 रुपयेपर्यंत सरासरी गोल्टी चालू आहे. खादीचा विचार करता खादा 1000 रुपयेपर्यंत खाद चालू आहे. तुमच्याकडे आजचा कांदा बाजारभाव काय निघाला, कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. उन्हाळ कांद्याला मित्रांनो चांगली मागणी. जवळपास जो 2-3 नगे येते त्याच्यापैकी 26-27 रुपयेपर्यंत उन्हाळ कांदा पण जाऊ राहिला आत्ताच्या मितीला. बघू अजून पुढे बाजारभावात काय बदल होतो. चॅनलला कनेक्ट राहा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर एक लाईक करून जा मित्रांनो. धन्यवाद.